क्रांतिकारी बदल झाल्याशिवाय किंवा शेजारच्या राष्ट्रामध्ये जसे बदल होत आहे अशा पद्धतीचे बदल झाल्याशिवाय आपल्या इथं कोणताच न्याय मिळणार नाही.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, आज नेर तहसील समोर, नेर तालुका नेर जिल्हा यवतमाळ तहसील कार्यालयासमोर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा डफळे आंदोलन झालं. डफळे आंदोलनाच्या ज्या मागण्या होत्या, कारण तुम्हाला सर्वांना माहित आहे मित्रांनो, जेवढे काही आपले प्रेक्षक आहेत त्या सर्व प्रेक्षकांना माहित आहे, कंटिन्यू शेतकऱ्याची जी अवहेलना या राज्यात होते त्या संदर्भात जो कोणी विरोधी पक्षच नाही तर टोटली शेतकरी आणि ज्याला माणुसकी समजते तो माणूस आक्रोश करत आहे शेतकऱ्याच्या संदर्भात. आजच्या या डफळे आंदोलनासाठी विशेष आज उपस्थित होते या परिसरातले, या जिल्ह्याचे सहकार नेते माननीय बाबू पाटील जैत काका, हे सुद्धा आजच्या या डफळे आंदोलनाला उपस्थित होते आणि त्यांचे भाषण सुद्धा झालेले आहे. तरी आपण त्यांचं मत थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर काकाजी, एक महत्वाचा विषय असा आहे, कारण शेतकऱ्याच्या संदर्भात या गल्लीपासून दिल्लीपर्यंत उदासीनता ही टोटली राज्यातच नव्हे तर देशातनी दिसते. आणि या देशातनी फक्त आता तुमच्या भाषणातून एक मुद्दा ऐकलेला होता मी की शेतकऱ्याच्या बाजूने शेतकऱ्याच्या संदर्भात थोडासा प्रश्न कृषी मंत्र्याला एका उपराष्ट्रपतीने विचारला तर त्याला घरी जावं लागलं. ही परिस्थिती असताना शेतकऱ्याला न्याय कसा भेटेल?
नाही, मिळू शकत नाही न्याय या परिस्थितीमध्ये. काहीतरी क्रांतिकारी बदल झाल्याशिवाय किंवा शेजारच्या राष्ट्रामध्ये जसे बदल होत आहे अशा पद्धतीचे बदल झाल्याशिवाय आपल्या इथं कोणताच न्याय मिळणार नाही.
तर बदल शेजारचे राष्ट्रातनी जसं नेपाळ असो, बांगलादेश असो, श्रीलंका असो, याच्यामध्ये जे वातावरण झालं, जी परिस्थिती निर्माण झाली, याचं कारण होतं का तिथल्या जनतेसोबत तिथल्या तिथल्या सत्तेने त्याच्यावर अन्याय केला म्हणून तिथली ती परिस्थिती झाली. एकंदरीत इथेही तीच परिस्थिती आहे का?
नाही, आपल्या इथं कसं आहे की जे महायुतीचं सरकार आहे त्यांनी या देशाच्या समस्या म्हणजे लोकांच्या भावना ह्या थोड्या म्हणजे काही थोडं जास्त बोलण्यात येत असेल पण थोड्या समजून घेतल्या आहे. कारण की सुरुवातीपासून इंग्रजांनी सुद्धा जेव्हा या देशावर राज्य केलं तर मोठ्या प्रमाणात गद्दारी करून काही लोक गेले, त्याच्याचमुळे एवढे मोठमोठे राज्यकर्ते आपापल्या म्हणजे त्यांना घरी पाठवण्यात आले किंवा मारले गेले. याच पद्धतीने यांनी ते मूळ हेरलं आणि या लोकांमध्ये स्वार्थीपणा किती भरलेला आहे हा पाहिलं की उद्या समजा काही लोकांना आता कोण्या वेगवेगळ्या योजनेखाली पैसे मिळतही असतील, असं सांगता येणार नाही की कोणाला मिळत आहे ते, परंतु हे पैसे शेवटी कोणाचे आहे? उद्या लाडक्या बहिणींना जर पैसे देण्यात येत असतील तर त्यांचे जे लाडक्या बहिणीचे जे नवरे आहे म्हणजे आपले जवळी याचा शेतमालाचा जो भाव होता 12,000 रुपयावरून आज कापसाचा 8,000 4,000 रुपयावर आला, सोयाबीनचा भाव 11,000वरून 4,000वर आला. तर म्हणजे याच्यामध्ये किती महिना त्या महिलेला ते जावई देऊ शकतात, हा खरा प्रश्न आहे. आणि हे त्यांनी हेरलं, पण मतदान शेवटी सर्वांना एकच मत असल्यामुळं आज हे नाही पाहिलं जात की त्या महिलेनं कोणाला मत दिलं किंवा पुरुषानं कोणाला मत दिलं, कोण काय बोललं. अशा पद्धतीनं वेगवेगळे योजना राबवून सर्व लोकांच्या असे डोळ्यावर झापडा आणून ठेवलेला आहे. पण ह्या सगळ्या झापडा एक दिवस सगळ्यांच्या डोळ्यावरून निघणार आहे की आपणच या सर्व परिस्थितीमध्ये आपणच आपला व्यवहार आतबट्ट्याचा होत आहे. हे जेव्हा जनतेला समजल तेव्हा मात्र रशियामध्ये लेनिनची जशी परिस्थिती झाली त्याच्याच परिस्थितीमध्ये आपल्या देशातील सरकार आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले आणि डंका पिटवला की लाडक्या बहिणीनं या सरकारला सत्तेत आणलं. तर लाडक्या दाजीला म्हणजे आपण शेतकरी, मी सुद्धा शेतकरी आहे, जे वर्षाचे 2-2 हजार 3 वेळा म्हणजे 6,000 रुपये भेटते, मग अशातच हे लाडके दाजी खुश आहे असं बी वाटते का तुम्हाला?
नाही, बिलकुलच नाही ना. 6,000 म्हणजे काही रक्कम नाही आहे, पण इथं कसं आहे की भागते भाऊ लंगोटी काय म्हणते ना ते काफी, तसं ते आहे. ते म्हणजे काही भेटले. आज शेतकरी एवढा अडचणीत आहे की त्याला 100 रुपये जरी कुठून मिळाले तरी त्याला तो एक लाभच आहे. तर त्याच्यामुळं काही शेतकऱ्यांमध्ये बदल झाला असं मला वाटत नाही.
निश्चितच बाबू काका जे त्यांचं मत असं आहे की धोतर हिसकाटून लंगोट देणे म्हणजे अव्वाच्या सव्वा भाव उत्पादन खर्चावर वाढवणे आणि 6,000ची वर्षाला तुटपुंजी मदत करणे म्हणजे धोतर खिचून लंगोट देणे हाच यातला प्रकार आहे. त्याच संदर्भात असंख्य मागण्यासाठी आजचं हे डफळे आंदोलन होतं. या आंदोलनाला सर्व काही नेर तालुक्यातले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आणि इतर शेतकरी मित्र सुद्धा, मी एक शेतकरी म्हणून या ठिकाणी उपस्थित होतो. तर मित्रांनो, आजच्या प्रसंगी एवढंच. मी ganeshappazade आपला शेतकरी या ठिकाणी आपली रजा घेतो. जय जवान, जय किसान.